पाच वर्ष झाला शेतीत नुसता तोटाच होऊ राहिलाय.
आप्पाचे तुमच्याकडून नाही जमलं ते मी सहा महिन्यात करून दाखवलं. कशी घेतली गाडी मग आपण?
अरे यांनी गाडी कोणाची आणली?
आप्पा आपल्या सोन्यासारख्या गाडीला काळी बावली बांधायला लोकांची नजर लागेल.
अहो सरपंच, भिकार चोट लोक गाड्या घोड्या घ्यायला लागलेत.
अय यार तोंड सांभाळून बोला, भिकार तर तुम्ही दोघांनी तुमचा हक्क खानदान आमच्या कष्टाची कमाई येई.
अहो मुंगीलाल म्हणतात त्यांनी कोणतरी फळबाग लावला होता आणि त्याचे लय पैसे झाले तर त्याची यांनी गाडी घेतली.
अहो सरपंच, या वर्षी अर्धा एकर आंब्याचा बाग लावला होता, त्याचे पाच लाख रुपये झाले आणि गाडी आणली.
भाऊ कष्ट करावं लागते त्याला, कष्ट सांग आप्पा.
असे कुठून रोप आणले होते? एका वर्षात झाडाला फळ आलेच कस काय?
कृष्णाई नर्सरी मधून आम्ही रोप आणले होते.
उरुळी कांचन वरून.
हा,
अहो खरं, तिथून जर रोपा घेतल्या ना एक वर्षात डायरेक्ट त्याला फळं येतात, वरून सगळी लावायची बवायची सगळी माहिती तेच देतात.
आता आंबे व्हायला गाडी घेतली.
पुढच्या वर्षी फॉर्च्युनर घेणार आणि पुढच्या वर्षी फॉर्च्युनर मध्ये आंबे वाहणार.